मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो बघणार आहोत 4 ते 4 टिपक्यांपासून छान अशी अबोली फुलाची रांगोळी. त्यासाठी मी 4 उभे टिपके आणि 4 आडवे टिपके देऊन घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला हे 2 टिपके एकमेकांना असे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे. त्याच पद्धतीने आपण चारी बाजूला असे टिपके एकमेकांना जोडून घेऊया. आता जो हा आपला टिपका दिसत आहे त्याला आपण सेंटरला एक रेष ओढून घ्यायची प्रत्येक ठिकाणी. एकदम सोपी आणि पटकन होणारी रांगोळी आहे मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर अशा क्रॉसमध्ये सुद्धा आपल्याला दोन दोन लाईन प्रत्येक ठिकाणी देऊन घ्यायचे. त्यानंतर मैत्रिणींनो इथं आपल्याला असा थोडासा पानांचा आकार असा शेप देऊन घ्यायचा आहे. पूर्ण गोल शेपही तुम्ही करून घेऊ शकताय. बघू शकताय तुम्ही, अगदी दिसायला सुंदर आणि सुरेख दिसत आहे रांगोळी आपली. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो सेंटरचा आपल्याला टिपका दिसत आहे त्याला आपल्याला असे त्रिकोण तयार करून घ्यायचे आहेत प्रत्येक ठिकाणी. आपले सर्व त्रिकोण तयार झालेले आहेत. आता आपण यामध्ये रंग भरून घेऊया. सुरुवातीला आपल्याला केशरी रंग देऊन घ्यायचा आहे. अगदी झटपट आणि एकदम सोपी रांगोळी. असं निम्म्यापर्यंतच मी केशरी रंग भरून घेत आहे. तुम्हाला जर अबोली कलर असा मिळाला तर तुम्ही पूर्ण अबोली कलर असा भरू शकताय.
आपला केशरी रंग पूर्णपणे भरून झालेला आहे. आता वरच्या साईडला आपण लाल रंग देऊन घ्यायचा आहे. त्यामध्ये हे आपलं कॉम्बिनेशन एकदम दिसायला सुंदर दिसेल. आपला वरती लाल रंग सर्व ठिकाणी भरून झालेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये अशा लाईन देऊन घ्यायचे आणि परत याला क्रॉस आपण लाईन द्यायचे. जेवढ्या बसतील तेवढ्या लाईन आपण देऊन घ्यायचे त्यामध्ये. आपले सर्व लाईन आता तयार झालेले आहे. त्यानंतर आपण सेंटरला एक डॉट देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशी पानं तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता ही पानं मी लाल रंगाने नाही सॉरी हिरव्या रंगाने आपण ही पूर्ण पानं तयार करून घ्यायचे. या पद्धतीने आपण सर्व पानं रंगवून घेऊयात. आपलं आता हिरवा रंग देऊन झालेला आहे. त्यानंतर आपण आता ह्या वरची फुलं जी आहेत ते आपण अशी आतमध्ये या पानांना जोडून घेऊयात. डबल लाईन देऊन घेत आहे मी प्रत्येक डेटाला अशा पद्धतीने. त्यानंतर मध्ये आपण केशरी रंग देऊन घेऊयात आणि इथे साईडला पण आपल्याला केशरी रंगाचे टिपके देऊन घेऊयात आपण.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली आपली रांगोळी? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.